मुंबईतील पवई भागात एअर इंडियाच्या एका महिला पायलटनं गळाफास घेत आत्महत्या केली आहे. मृतक तरुणीचं नाव सृष्टी आहे. सृष्टीचा प्रियकर तिला मानसिकरित्या त्रास देत होता असा आरोप लावण्यात येत आहे. त्याच्या छळाला कंटाळून अखेर तिनं टोकाचं पाऊल उचललं. या प्रकरणी आदित्य पंडित नावाच्या तरुणाविरोधात FIR दाखल करण्यात आली आहे.
मुंबईतील अंधेरी मरोळ भागामध्ये एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. मरोळ या भागात कनारिया फॉरेस्ट या इमारतीमध्ये राहणारी सृष्टी तुले या नावाची पायलट जी महिला आहे तिने गळफास लावून आत्महत्या करण्यात आलेली आहे. पूर्वी काही दिवसांपूर्वी ही महिला एका मैत्रिणीसोबत राहत असून त्या ठिकाणी ती मैत्रीण थोड्या दिवसासाठी बाहेर गेलेली होती. त्याच दरम्यान तिचा प्रियकर आहे जो तिला भेटण्यास नेहमीचा येत असो. त्याच दरम्यान त्यांच्यामध्ये जे वाद झालेले असून प्रियकर जेव्हा बाहेर जायला निघाला दिल्लीमध्ये, त्याच दरम्यान त्या महिलेने प्रियकराला फोन करून सांगण्यात आलेले होते की मी आत्महत्या करते. त्याच दरम्यान जो प्रियकर होता तो पुन्हा आला, दिल्लीतनं पुन्हा परतून आलेला आहे. तो प्रियकर दिल्लीत न परतून तो परत आलेला आहे. त्याच दरम्यान त्यांनी त्या इमारतीमध्ये जेव्हा त्यांनी पाहिलं तर त्या लॉक जे आहे दरवाजाचा ते उघडत नसल्यामुळे त्यांनी चावी करायला बोलून ते लॉक उघडण्यात आलं. त्याच दरम्यान त्यांनी जेव्हा पाहिलं तर ती महिला जी प्रियकर तृप्ती तुलानिया तिने गळफास लावून आत्महत्या केलेली होती. त्याच दरम्यान तिला सेव्हन हिल या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याच दरम्यान डॉक्टरांनी सांगण्यात आलेलं आहे की तिचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. पुढील पोलीस हे चौकशी करत आहे. Video journalist Sanjeevani Vaijal, news Marathi 24x7 Mumbai.